नमस्कार मंडळी, शेअर मार्केटमध्ये दोन प्रकारे टॅक्स आकारला जातो. पहिला प्रकार आहे कॅपिटल गेन टॅक्स आणि दुसरा प्रकार आहे ट्रान्झॅक्शन टॅक्स. आज आपण या दोन्ही प्रकारांची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, पहिल्यांदा आपण बघूया कॅपिटल गेन टॅक्स म्हणजे काय असतं. कॅपिटल गेन टॅक्स म्हणजे आपल्याकडे असलेली मालमत्ता जेव्हा आपण विकतो आणि त्याच्यावर जो आपल्याला फायदा होतो त्याला कॅपिटल गेन असं म्हणतात. मालमत्तांमध्ये एखादी जमीन असेल, सोनं चांदी असेल, एखादा फ्लॅट असेल किंवा शेअर्स असतील किंवा म्युच्युअल फंडातले काही युनिट्स असतील, यांची विक्री केल्यावरती आपल्याला जो फायदा होतो त्याला आपण कॅपिटल गेन असं म्हणू शकतो. आणि या कॅपिटल गेनवर आकारला जाणारा टॅक्स म्हणजे कॅपिटल गेन टॅक्स. आता हा कॅपिटल गेन असतो किंवा आपला जो फायदा असतो त्याचा समावेश आपल्या उत्पन्नामध्ये केला जातो, म्हणूनच त्याच्यावर आकारल्या जाणाऱ्या टॅक्सला म्हणजे कॅपिटल गेन टॅक्सला आपल्या प्राप्तिकरामध्ये समाविष्ट केलेला आहे.
जर म्युच्युअल फंडाचा विचार केला तर हा कॅपिटल गेन टॅक्स फक्त त्याच म्युच्युअल फंडावर आकारला जातो ज्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक शेअर्स किंवा इक्विटीमध्ये केलेली असते. त्यामुळे म्युच्युअल फंडात शेअर्समधील गुंतवणुकीचं प्रमाण साधारणपणे 65 ते 70% वर असेल तरच अशा म्युच्युअल फंडाला इक्विटी म्युच्युअल फंड असं म्हणतात. त्यामुळे शेअर्सची विक्री केलेली असो किंवा इक्विटी म्युच्युअल फंडातील युनिट्सची विक्री केलेली असो, दोन्हीमध्ये होणाऱ्या फायद्यावर सारख्याच पद्धतीने प्राप्तिकर आकारला जातो, त्याला कॅपिटल गेन टॅक्स असं म्हणतात. हा कॅपिटल गेन दोन प्रकारे आकारला जातो. पहिला प्रकार आहे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन किंवा STCG. Short term म्हणजे अल्पमुदत. मंडळी, जेव्हा शेअर्स किंवा इक्विटी म्युच्युअल फंडाची खरेदी करून एक वर्ष किंवा 12 महिने पूर्ण होण्याआधी जर त्याची विक्री केली तर त्यातून होणाऱ्या फायद्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन किंवा STCG असं म्हणतात. या शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर आपल्याला 20% कर भरावा लागतो. हे आपण एका उदाहरणामधून बघूया. समजा तुम्ही काही शेअर्स खरेदी केले आणि ते शेअर्स तुम्ही खरेदी केल्यावर 10 महिन्यांनी विकले, त्यातून तुम्हाला 50,000 रुपये फायदा मिळाला. आता हे शेअर्स तुम्ही खरेदी केल्यावर एक वर्ष पूर्ण होण्याआधी विकले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यावर शॉर्ट टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 20% टॅक्स भरावा लागेल. म्हणजे 50,000च्या 20% बरोबर 10,000 रुपये एवढा टॅक्स तुम्हाला त्यावर भरावा लागेल. दुसरा प्रकार आहे long term capital gain, LTCG. Long term म्हणजे दीर्घ मुदत. जेव्हा शेअर्स किंवा इक्विटी म्युच्युअल फंडाची खरेदी करून किमान एक वर्ष किंवा 12 महिने पूर्ण झाल्यावर जर त्याची विक्री केली तर त्यातून होणाऱ्या फायद्याला लाँग टर्म कॅपिटल गेन असं म्हणतात. या लाँग टर्म कॅपिटल गेनवर आपल्याला 12.5% कर भरावा लागतो. मात्र लाँग टर्म कॅपिटल गेनवर आपल्याला अजून एक सवलत मिळते, ती म्हणजे तुम्ही एका आर्थिक वर्षात केलेल्या विक्रीतून मिळणारा फायदा 1.25 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला त्यावर टॅक्स भरावा लागत नाही.
मात्र सवलतीची ही मर्यादा शेअर्स, इक्विटी म्युच्युअल फंड किंवा शेअर्सशी संबंधित इतर इन्स्ट्रुमेंटच्या विक्रीतून मिळणाऱ्या एकूण फायद्यासाठी आहे. म्हणजे शेअर्स विकून मिळालेल्या फायद्यासाठी 1.25 लाख, इक्विटी म्युच्युअल फंड विकून मिळालेल्या फायद्यासाठी 1.25 लाख अशी ही सवलत मिळत नाही. तर शेअर्स, इक्विटी म्युच्युअल फंड आणि शेअर्सशी संबंधित इतर इन्स्ट्रुमेंट विकून जो काही एकूण फायदा मिळेल तो सगळा फायदा जर एका आर्थिक वर्षात 1.25 लाख रुपयांपेक्षा कमी होत असेल तर ही सवलत तुम्हाला दिली जाते आणि 1.25 लाखांपेक्षा जेवढा जास्त फायदा होईल त्या जास्तीच्या फायद्यावर प्राप्तिकर आकारला जाईल. हे आपण काही उदाहरणांद्वारे समजून घेऊया. समजा तुम्ही काही शेअर्स खरेदी केले आणि ते शेअर्स खरेदी केल्यापासून एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकलेत आणि तुम्हाला त्यावर 80,000 रुपये फायदा झाला तर तुम्हाला त्यावर एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही, कारण हा फायद्याचा प्रकार लाँग टर्म कॅपिटल गेनमध्ये समाविष्ट होतो आणि लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार जर तुमचा फायदा एका आर्थिक वर्षात 1.25 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी होत असेल तर त्यावर 0 रुपये टॅक्स भरावा लागेल आणि इथे तुम्हाला झालेला फायदा 1.25 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, त्यामुळे इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरावा लागणार नाही. दुसरं उदाहरण बघूया. समजा तुम्ही काही शेअर्स खरेदी केले आणि ते शेअर्स खरेदी केल्यापासून एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकले आणि त्यावर तुम्हाला 1,50,000 रुपये फायदा झाला. तर पहिली गोष्ट म्हणजे फायद्याचा हा प्रकार लाँग टर्म कॅपिटल गेनमध्ये समाविष्ट होतो, त्यामुळे 1,50,000मधल्या 1,25,000 रुपयावरती तुम्हाला 0 रुपये टॅक्स भरावा लागेल आणि उरलेल्या 25,000 रुपयांवरती तुम्हाला लाँग टर्म कॅपिटल गेनवरील टॅक्सच्या नियमानुसार 12.5% म्हणजे 3,125 रुपये टॅक्स भरावा लागेल. आता आपण एक अजून उदाहरण बघूया. हे थोडंसं वेगळं उदाहरण आहे. समजा तुम्ही काही शेअर्स खरेदी केले आणि त्यातले काही शेअर्स 8 महिन्यांनी विकले, ज्यात तुम्हाला 30,000 रुपये फायदा झाला आणि एक वर्ष पूर्ण झाल्यावर अजून काही शेअर्स विकले, त्यात 70,000 रुपये फायदा झाला. हे दोन्ही व्यवहार तुम्ही एकाच आर्थिक वर्षात केले आहेत असं गृहीत धरलं आहे. आता इथं एकूण फायदा एका आर्थिक वर्षात 30,000 अधिक 70,000 बरोबर 1 लाख रुपये झाला, तर त्यावर किती कर आकारला जाईल हे आता आपण बघूया. मंडळी, या बाबतीत आपल्याला दोन प्रकारे कर आकारला जाईल. जे शेअर्स 8 महिन्यांनी विकले त्यावर झालेल्या फायद्यावर म्हणजे 30,000 रुपयांवरती शॉर्ट टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 20% कर भरावा लागेल, कारण हा व्यवहार शेअर्स खरेदी केल्यावर एक वर्षाच्या आत केला गेला आहे. म्हणजे 30,000च्या 20% बरोबर 6,000 रुपये एवढा कर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसाठी भरावा लागेल. आणि जे शेअर्स एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकले त्यावर झालेल्या फायद्यावर म्हणजे 70,000 रुपयावरती लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 0 रुपये टॅक्स भरावा लागेल, कारण लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार तुमचा फायदा एका आर्थिक वर्षात 1.25 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी होत असेल तर त्यावर 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. म्हणून 70,000 रुपयावरती लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. म्हणजे तुम्हाला त्या आर्थिक वर्षात एकूण फक्त 6,000 रुपये टॅक्स भरावा लागेल.
तर मंडळी, अशा प्रकारे शेअर्समधील विक्रीतून होणाऱ्या फायद्यावर प्राप्तिकर आकारला जातो. पण कधीकधी आपल्याला या शेअर्सच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये नुकसानसुद्धा होऊ शकतं, त्याला कॅपिटल लॉस असं म्हणतात. मात्र हा कॅपिटल लॉस आपल्याला फायद्यातसुद्धा बदलता येतो. कसा ते आपण उदाहरणांमधून बघूया. समजा तुम्ही शेअर्स खरेदी केले आणि त्यातले काही शेअर्स एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकले. त्यात एका व्यवहारात तुम्हाला 1,70,000 रुपये फायदा झाला, मात्र दुसऱ्या व्यवहारात तुम्हाला 40,000 रुपये तोटा झाला. आता इथं तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला झालेल्या फायद्यातून तोटा वजा करून उरलेल्या रकमेवर कराची आकडेमोड करू शकता, कारण तशी तरतूद प्राप्तिकर खात्यानेच दिली आहे. त्याला कॅपिटल लॉस सेट ऑफ करणे असं म्हणतात. या बाबतीत तुम्हाला आधी फायद्याच्या 1,70,000मधून 40,000 वजा करावे लागतील. त्यानंतर उरलेल्या 1,30,000मधून लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 1,25,000 रुपये वजा करावे लागतील, कारण तेवढी वजावट किंवा सवलत आपल्याला लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार एका आर्थिक वर्षातील फायद्यासाठी दिली जाते. आता उरलेल्या 5,000 रुपयांवरती लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 12.5% दराने 625 रुपये टॅक्स तुम्हाला भरावा लागेल. आता दुसरं उदाहरण बघूया. समजा तुम्ही मे 2022मध्ये काही शेअर्स खरेदी केले होते, मात्र एक वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे जून 2023मध्ये तुम्हाला पैशाची गरज भासली आणि काही शेअर्स तुम्हाला विकावे लागले. मात्र त्यावेळी काही कारणाने तुम्हाला त्यात जवळपास 50,000 रुपये एवढं नुकसान झालं. आता ज्या आर्थिक वर्षात हे शेअर्स तुम्ही नुकसानीत विकले त्या वर्षी म्हणजे 2023मध्ये तुम्हाला कॅपिटल गेन्सवर कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही, कारण तुमचं नुकसान झालेलं आहे. आता समजा तुम्ही खरेदी केलेल्या शेअर्समधील अजून काही शेअर्स मे 2024मध्ये विकले आणि त्यात तुम्हाला 30,000 रुपये फायदा झाला. आता इथं तुम्हाला कॅपिटल लॉस सेट ऑफचा फायदा घेता येतो. या नियमानुसार जून 2023मध्ये विकलेल्या शेअर्सवर तुम्हाला जो 50,000 रुपयांचा तोटा झाला होता त्यातून मे 2024मध्ये झालेल्या फायद्याची रक्कम वजा करता येईल. म्हणजे 30,000 रुपये 50,000 रुपयांमधून वजा करता येतील. त्यानंतरसुद्धा तुमचा 20,000 रुपये तोटाच शिल्लक राहतो, तो पुढील वर्षामध्ये कॅरी फॉरवर्ड होतो. म्हणजे हा तोटा आपल्याला पुढील काही वर्षांच्या फायद्यातून वजा करता येतो. त्यामुळे तुम्हाला आर्थिक वर्ष 2024-25 या वर्षीसुद्धा कॅपिटल गेन टॅक्स भरावा लागणार नाही, कारण अजून तुम्ही 20,000 रुपयाच्या तोट्यामध्येच आहात. आता समजा तुम्ही खरेदी केलेल्या शेअर्समधील अजून काही उरलेले शेअर्स जून 2025मध्ये विकले आणि त्यात तुम्हाला 40,000 रुपये फायदा झाला. आता इथंसुद्धा तुम्हाला कॅपिटल लॉस सेट ऑफचा फायदा घेता येतो. या नियमानुसार आर्थिक वर्ष 2024-25मध्ये उरलेला 20,000 रुपयांचा तोटा तुम्हाला या 40,000 रुपयांच्या फायद्याच्या रकमेतून वजा करता येईल. त्यामुळे 20,000 रुपये एवढा फायदा आर्थिक वर्ष 2025 आणि 26मध्ये उरेल. मात्र इथंसुद्धा लाँग टर्म कॅपिटल गेनच्या नियमानुसार 20,000 रुपये ही रक्कम सवलतीच्या मर्यादेहून म्हणजे 1,25,000 रुपयाहून कमी आहे. त्यामुळे आर्थिक वर्ष 2025-26मध्ये सुद्धा तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स भरावा लागणार नाही.
तसंच हा कॅपिटल लॉस सेट ऑफचा फायदा तुम्ही पुढील सलग 8 वर्षांपर्यंत घेऊ शकता. फक्त जर त्या 8 वर्षात तुमचा लॉस फायद्यामध्ये आला, जसं आपण आत्ताच्या उदाहरणामध्ये बघितलं, तर ज्या वर्षी तुमचा लॉस पूर्णपणे संपेल किंवा सेट ऑफ होईल त्या वर्षीपासून तुम्हाला नियमाप्रमाणे टॅक्स भरावा लागेल.
आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल लॉस झाला असेल तर तो तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन तसंच लॉंग टर्म कॅपिटल गेनमधून वजा करून प्राप्तिकरात बचत करता येते. मात्र जर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल लॉस झाला असेल तर तिथं मात्र तुम्हाला फक्त शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमधूनच वजा करून प्राप्तिकरात बचत मिळवता येते. तिथं तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेनचा काहीही उपयोग होत नाही. आणि हे सगळे फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला नियमितपणे ITR म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरावा लागतो, तरच हे फायदे तुम्हाला मिळू शकतात, अन्यथा यातला कुठलाही फायदा तुम्हाला मिळवता येणार नाही. आता पुढील टॅक्सचा प्रकार आहे डिव्हिडंडवरील टॅक्स. तुम्हाला एखाद्या कंपनीकडून जेव्हा डिव्हिडंड मिळतो तेव्हा ते डिव्हिडंडचं उत्पन्न हे तुमच्या सामान्य उत्पन्नामध्ये जोडलं जातं. म्हणजे तुम्हाला जो पगार मिळेल किंवा तो तुमचं जे व्यावसायिक उत्पन्न असेल त्यामध्ये हे उत्पन्न जोडलं जातं आणि नियमित टॅक्स स्लॅबप्रमाणे त्या डिव्हिडंडच्या उत्पन्नावर कर आकारला जातो. अजून एक उत्पन्नाचा प्रकार म्हणजे इंट्रा डेमधून मिळालेला फायदा. हे उत्पन्न बिझनेस इन्कम म्हणून धरलं जातं आणि हे उत्पन्न सुद्धा तुमच्या नियमित उत्पन्नामध्ये म्हणजे पगाराच्या उत्पन्नामध्ये किंवा व्यवसायाच्या उत्पन्नामध्ये जोडलं जातं आणि त्याच्यावर सुद्धा नियमित टॅक्स स्लॅबचा वापर करून कर आकारला जातो.
आता अजून एक महत्त्वाचा टॅक्स आहे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स STT. यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे डिलिव्हरी. आपण शेअर्स खरेदी करून एक दिवस जरी आपल्याकडे ठेवले म्हणजे डीमॅट खात्यात ठेवले तर त्याला डिलिव्हरी घेतला असं म्हटलं जातं. या बाबतीत शेअर्सच्या खरेदी आणि विक्री दोन्हीवरती आपल्याला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजे STT आकारला जातो आणि हा टॅक्स 0.1% एवढा आकारला जातो. दुसरा प्रकार आहे इंट्राडे. आपण शेअर्स खरेदी करून त्याच दिवशी मार्केट संपायच्या आधी विकले तर त्याला इंट्राडे असं म्हणतात. या बाबतीत शेअर्सच्या खरेदी आणि विक्री दोन्हीवरती आपल्याला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स STT आकारला जातो आणि हा टॅक्स 0.025% एवढा आकारला जातो.